आहे. तुमची पूर्वीपासून असणारा आम्हाला अनुभव आहे, कथा माहीत आहे. किती वीर आहात, किती पुरुषार्थी आहात, सर्व आम्हाला माहीत आहे. असा कुश त्या लक्ष्मणाला बोलू लागला.
आय तुमचे कृत्ये तुम्हा प्रती सांगतो ऐका एकाग्रचिती. जे रावणी घातली शक्ती ते भूमी शयन तुम्ही केले.
हा लक्ष्मणाला कुश बोलू लागला, ए लक्ष्मणा, अरे तुझ्या अंगात किती शक्ती आहे ही सुद्धा आम्हाला माहित आहे. रावणाने ज्या वेळेस शक्ती टाकली तुझ्या अंगावर, छातीवर, त्यावेळेस तू कुठं पडला? रणभूमीवर, जमिनीवर पडला. आणि काय तू असताना मोठेपणानं बोलतो आणि आम्ही शक्ती आहोत, तुम्हाला बांधून नेईन, आम्हाला तो हे बोलू नको, असं कुशा असणारा लक्ष्मणाला बोलू लागला.
आय ते ते निवडीला पुरुषार्थ दैवे होता हनुमंत. घेऊन आला वलीचा पर्वत उपचारार्थ येऊदिला.
अरे ज्या वेळेस रावणाने शक्ती टाकली त्यावेळेस तू वाचत होता का? नाही, हनुमंत त्या ठिकाणी होता म्हणून द्रोणगिरी पर्वत आणला आणि द्रोणगिरी पर्वत आणून त्या संजीवनी वलीनं असणार तुला जिवंत केलं, असं लक्ष्मणाला कुश बोलू लागला.
आ तो परवेच रावण भगिनी शूर्पणखाने जनस्थानी येचे नासिक कानी पुरुषार्थ थोर मिरविलाय.
अरे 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 लक्ष्मणा, फार पराक्रमी पुरुषार्थ केला ना तुम्ही. अरे जनस्थानी म्हणजे नाशिकच्या ठिकाणी तू काय केलं? त्या शूर्पणखेचा असणार नाक आणि कान कापला, ह्यो तुझा पुरुषार्थ असणारा मला माहित आहे, असा कुश लक्ष्मणाला बोलू लागला.
आय विटंबोनिया ते थोर मिरविले पुरुषार्थे कहाणी सांगता माते ते अनुभवा येईल.
हा एवढा पुरुषार्थ नसणारे सर्व काही कहाणी सांगत आहे, ह्याचा असणारा अनुभव तुला येणारच आहे, त्याची काळजी करू नको, असं कुशी बोलत आहे.
आय आय स्त्री येते विटंबिती तयाची थोर उपतिष्ठे कृती तेची तुम्ही ते मुख्य पुरुषार्थी उदा लागी आले असाय.
अरे ज्या ठिकाणी स्त्रीच्या ठिकाणी असणारा तुम्ही पुरुषार्थ करून दाखवलेला आहे, मोठेपणानं तोच पुरुषार्थ घेऊन या माझ्या बरोबर असणार तुम्ही युद्ध करायला आलेला आहात, असा कुश लक्ष्मणाला बोलतो.
आय ब्रह्मचार्य धरो निव्रत वदिला रणींद्रजित ते काही न चिलेत आता आपण सांभाळे.
आ कुश बोलू लागला लक्ष्मणाला, हे लक्ष्मणा, अरे तू काय केलं? 14 वर्ष असणार ब्रह्मचर्याचं व्रत तू सांभाळलं आणि नंतर असणारा त्या इंद्रजिताचा असणारा तू वध केला, तोच असणारा पुरुषार्थ आता तू या ठिकाणी दाखव, असा कुश असणारा लक्ष्मणाला बोलू लागला.